नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण लिंबाचे आंबट गोड बिना साखरेचे बिना तेलाचे लोणचे बनवणार आहे. लोणचे वर्षभर कसे टिकावे त्यासाठी भरपूर टिप्स आपण येथे सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लिंबाचे लोणचे बनवणे अगदी सोपे आहे. या पद्धतीने जर तुम्ही लोणचं बनवलं तर ते 1 वर्ष काय 2 वर्ष आरामात टिकते. कमी मेहनत, झटपट होणारी ही रेसिपी आहे. आपण येथे 1 किलो लिंब घेतलेले आहे. लिंबे मीडियम साईजचे घेतलेले आहे. हे लिंब स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर सुती वस्त्राच्या साहाय्याने आपल्याला हे पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहे. पाणी लवकर याच्यातील जात नाही, त्यामुळे एक एक करून असे लोणचे आपण येथे पुसून घेतलेले आहे. आणि याच्या एका लोणच्याच्या 8 फाका आपण येथे केलेल्या आहे. या पद्धतीने जर फाका केल्या तर त्यातील बिया पण पटकन निघतात आणि आपल्याला लिंब कट करायलाही सोपे पडतात. हे पहा, अशा पद्धतीने आपण येथे लिंब कट करून घेतलेले आहे आणि यातील बियाही आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बिया यामध्ये राहणार नाही याची काळजी घ्यायची. बिया जर लोणच्यामध्ये राहिल्या तर आपले लोणचे खराब होऊ शकतात आणि ते दाताखाली आल्या तर फारच कडू लागतात. हे पहा, या पद्धतीने बिया काढून घेतले. लिंब विकत घेताना अशी पिवळी आणि पातळ सालीचे लिंब आपल्याला इथे घ्यायचे आहे. जाड सालीचे लिंब शक्यतो घ्यायचे नाही, कारण लोणचं मुरण्यासाठी पातळ सालीचे लिंब बरे पडतात आणि ते चवीलाही छान लागतात. आता इथे सर्व बिया आपण काढून घेतलेले आहे आणि या पद्धतीने कट करून घेतलेले आहे. कढईमध्ये थोडेसे पाणी गरम करायला ठेवलेले आहे आणि त्यावरती आपण चाळणीमध्ये हे लिंब थोडेसे वाफळून घेणार आहोत. एक 10 मिनिट मी हे लिंब वाफळून घेतलेले आहे. येथे आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, लिंबांच्या फोडीला पाणी बिलकुल लागणार नाही याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक 10 मिनिटांमध्ये लिंब छान वाफळलेली आहे. आता आपल्याला हे लिंबाच्या फाका काढून घ्यायचे आहे. कढईमध्ये आपण इथे काढून घेतलेले आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त असे लिंब आपले इथे 10 मिनिटांमध्ये छान वाफळतात. हवं तर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्येही लिंब वाफळून घेऊ शकता. पाण्यावर वाफळण्याऐवजी या पद्धतीने वाफळले तरी चालतात. यामध्ये आपण चवीपुरते लाल तिखट टाकून घेतलेले आहे. कोणी कोणी यामध्ये हिरवी मिरचीही वापरतात, परंतु आपण इथे लाल तिखट वापरलेले आहे. किंवा तुम्ही यामध्ये थोडा लसूणही टाकू शकता. त्यानंतर चवीपुरते मीठ आणि येथे आपण साखरेऐवजी गूळ पावडर वापरलेली आहे. गुळामुळे लिंबाचे लोणचे चवीला अप्रतिम लागते.
1 किलो लोणच्यासाठी साधारण आपण येथे 100 ग्रॅम गूळ पावडर वापरलेली आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर वापरली तरी चालेल. आणि फक्त तिखट जर लोणचे हवे असेल तर गूळ साखर याचा बिलकुलही वापर आपल्याला इथे करायचा नाही. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व घटक व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता हे 5 मिनिट आपल्याला पुन्हा गॅसवरती हलकेसे शिजवून घ्यायचे आहे.
सध्या हिवाळा आहे, त्यामुळे हिवाळ्यामध्ये लिंबाचे लोणचे बनवणे थोडे सोपे पडते, कारण लिंब खूप स्वस्त असतात आणि फ्रेशही लिंब भेटतात. आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर हे लिंबाचे लोणचं लगेच खायचं म्हटलं तरी आपण लगेच खाऊ शकतो, कारण 1-2 महिन्यामध्ये हे आरामात टिकते. दाल खिचडी म्हणा किंवा जेवणाची चव वाढवणारे हे चवीला अप्रतिम लागणारे लोणचे खूप छान होते आणि बनवण्याची ट्रिकही खूप सोपी आहे. त्यामुळे तुम्ही हे लोणचे नक्की ट्राय करून पहा. आता थंड झाल्यानंतर हे लोणचे आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचे आहे, परंतु भरण्यापूर्वी काचेची बरणी पूर्णपणे स्वच्छ करून कोरडी करून आपल्याला यामध्ये लोणचे भरायचे आहे. कोणतेही लोणचे स्टोअर करताना शक्यतो आपण काचेची बरणी किंवा चिनीमातीच्या बरणीचाच वापर करायचा आहे. त्यामुळे लोणचे वर्ष काय 2 वर्षभर आरामात टिकतात आणि खराबही होत नाही, बुरशीही लागत नाही. बरणीला लागलेला जो मसाला तेल आहे ते आपण टिश्यू पेपरने या पद्धतीने व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे, जेणेकरून लोणचं खराब होणार नाही, त्याला बुरशी लागणार नाही. या पद्धतीने जर तुम्ही लिंबाचे लोणचे बनवले तर ते भरपूर दिवस टिकतात आणि जेवणाची चव वाढवणारे हे लोणचे आहे. रेसिपी भरपूर सोपी आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.